राज्यसभेत भाषण करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर बी. आर. आंबेडकरांशी गैरवर्तन केल्याचा आरोप केला आणि म्हटले की समाजसुधारकांबद्दल पक्षाची नापसंती कागदपत्रांवरून समर्थित आहे. मी असं म्हणतोय म्हणून आपण केवळ इतिहासात डोकावू नये. काँग्रेसने बाळासाहेब आंबेडकरांशी कसे वागले, त्यांना त्यांचा किती तिरस्कार होता आणि बाबासाहेब जे काही बोलत होते ते काँग्रेसच्या विरोधात होते, असे पंतप्रधान मोदींनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी गुरुवारी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्यायालयावर निर्बंध लादण्याचा आदेश जारी केलाय. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी माजी संरक्षण मंत्री योव गॅलंट यांच्याविरुद्ध ICCने अटक वॉरंट जारी केल्यानंतर ट्रम्प यांनी हे पाऊल उचललंय. अमेरिकेने आतापर्यंत विनावैध दस्तऐवजाच्या 20,407 भारतीयांची ओळख पटवली आहे. या सर्वांना अवैध भारतीय स्थलांतरित म्हटलं जात असून ते अंतिम बेदखल आदेशाच्या प्रतीक्षेत आहे. यापैकी 17,940 भारतीयांच्या पायांना डिजिटल ट्रॅकर आढळून आलंय. बांगलादेशमध्ये राजकीय अस्थिरता वाढती. विविध भागांमध्ये अल्पसंख्याक आणि अवामी लीग नेत्यांच्या घरावर हल्ले होत आहेत. अंतरिम सरकार या घटनांवर नियंत्रण मिळवण्यात अपयशी ठरलं असून त्यांच्यावर टीका होती. बेकायदेशीररित्या भारतीयांचे बायोमेट्रिक स्कॅन घेण्यात आलेत. भविष्यात जरी त्यांना वैध कागदपत्रांसह अमेरिकेत जाण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना व्हिसा मिळणार नसून कॅनडा, न्यूझीलंड, ऑस्ट्रेलिया आणि ब्रिटनसह इतर 20 देशांमध्ये जाऊ शकणार नाहीत, कारण सुमारे 20 देश अमेरिकेच्या व्हिसा धोरणांचे पालन करतात. आता डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक देशांना टॅरिफबाबत इशारा दिलाय. इशाऱ्यानंतर बेकायदेशीर क्रॉसिंग रोखण्यासाठी मेक्सिकोने अमेरिकन सीमेवर 10,000 नॅशनल गार्ड सैनिक तैनात केलेत. अमेरिकेने या सीमेवर आणीबाणी जाहीर केली असून अमेरिकेने म्हटलंय की त्या बदल्यात मेक्सिकोमध्ये होणाऱ्या अमेरिकन बंदुकांच्या तस्करीला आळा घालण्यासाठी अधिक प्रयत्न करणार आहेत. इराणी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एईतावर इराणी संसदेतील परराष्ट्र धोरण आयोगाचे सदस्य मुस्तफा झेरई म्हटलेत की माझ्या वतीने मी म्हणेन की जेव्हा जेव्हा मला संधी मिळेल तेव्हा मी तुम्हाला मारण्यास क्षणभरही मागे पुढे पाहणार नाही. डोनाल्ड ट्रम्प त्यांच्या विधानाची सर्वत्र चर्चा आता होती. त्यांनी त्यांच्या पोस्टमध्ये पुढे म्हटलंय की तो एक राजकीय अधिकारी आहे जो राजनयिक पद्धतीने हे बोलत आहे. येत्या काही दिवसात कर्नाटकात भाजपच्या संघात्मक निवडणुका होणार आहेत. त्यामुळे आमदार बसनगौडा यत्नाळ पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष BI Vijayendra यांच्या गटामधील अंतर्गत संघर्ष वाढत असल्याचं पाहतोय. रेणुकाचार्य म्हटलेत की जर विजयेंद्र यांनी राजीनामा द्यावा लागला तर भाजपला कर्नाटकात 10 जागाही मिळणार नाहीत. राष्ट्रीय नेत्यांना या परिस्थितीची जाणीव आहे. ते विजयेंद्र यांना हटवणार नाहीत आणि अध्यक्षपदी तेच कायम राहतील असे रेणुकाचार्य यांनी म्हटलंय.
वाढत्या व्यापार युद्धामुळे जागतिक अर्थव्यवस्थेला धोका निर्माण होत असताना व्यापार आणि सुरक्षा संबंध वाढवण्यासाठी चीनच्या वाढत्या कामाबद्दल सावध असलेले दोन मित्र राष्ट्र आज पहिल्यांदाच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प जपानचे पंतप्रधान शिगेरू इशिबा यांची भेट घेत असल्याचं दिसतंय. गेल्या 5 वर्षात पहिल्यांदाच RBI अर्थात रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं रेपो रेटमध्ये कपात करण्याचा निर्णय घेतलाय. रिझर्व्ह बँकेने याआधीची व्याजदर कपात थेट 2020 मध्ये जाहीर केली होती. याशिवाय गेल्या 2 वर्षात RBIनं व्याजदरात कोणतेही बदल केले नव्हते. आता मात्र RBIकडून व्याजदर कपातीचा निर्णय जाहीर करण्यात आल्यामुळं त्याचा शेअर बाजारासोबतच भारतीय बाजारपेठेवर काय परिणाम होतो यावर अर्थतज्ज्ञांमध्ये चर्चा सुरू झाली. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या निकालासाठी 48 तासांपेक्षा कमी वेळ शिल्लक आहे. याच दरम्यान आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल यांनी गुरुवारी भारतीय जनता पक्षावर उमेदवार फोडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप केलाय. अरविंद केजरीवाल यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट करत दावा केलाय की आम आदमी पक्षाच्या 16 उमेदवारांना पक्ष बदलण्यासाठी भाजपने मंत्रिपद आणि 16 कोटी रुपये देण्याची ऑफर दिली. म्हैसूर शहरी विकास प्राधिकरणाने मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या पत्नी पार्वती यांना 14 जागांचे कथित बेकायदेशीर वाटप केल्याच्या फौजदारी खटल्यात तपास लोकायुक्त पोलिसांकडून केंद्रीय अन्वेषण विभागाकडे हस्तांतरित करण्यास कर्नाटक उच्च न्यायालयाने नकार दिलाय. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील महाकुंभ मेळा परिसरात काल आग लागली. मात्र अग्निशमन दलाने आगीवर नियंत्रण मिळवत शंकराचार्य मार्गावरील सेक्टर 18 वरील हरिहरानंदन कॅम्पमध्ये ही आग लागली होती. RAF, UP police आणि अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. शुभमन गिलची 87 धावांची खेळी, श्रेयस अय्यरची वादळी आणि महत्त्वपूर्ण फटकेबाजी तसेच संकटमोचक अक्षर पटेलचं अर्धशतक यासह भारतीय संघाने इंग्लंड संघावर पहिल्या वनडेत सहज विजय मिळवला. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजीसाठी उतरलेला इंग्लंड 248 धावा करत 47.4 षटकात. शुभमन गिलची 87 धावांची खेळी, श्रेयस अय्यरची वादळी आणि महत्त्वपूर्ण फटकेबाजी तसेच संकटमोचक अक्षर पटेलचं अर्धशतक यासह भारतीय संघाने इंग्लंड संघावर पहिल्या वनडेत सहज विजय मिळवलाय. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजीसाठी उतरलेला इंग्लंड 248 धावा करत 47.4 षटकात सर्वबाद झालाय. तर भारताने 38.4 षटकात इंग्लंडवर 5 विकेट्सनं विजय नोंदवलाय. ऑस्ट्रेलियाचा फिरकी गोलंदाज नॅथन लायन याने कमालीची कामगिरी आणि पराक्रम केलाय. श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्याच दिवशी नॅथन लायनने 3 विकेट घेत इतिहास रचलाय. आशियाई भूमीवर 150 विकेट्स घेणारा तो पहिला परदेशी गोलंदाज ठरलाय.